नमस्कार मॅडम, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल काल झालेल्या कारवाईमध्ये आम्हाला?
पोळ्याच्या पाडव्या आणि पोळा सणानिमित्त आमची कोम्बिंग ऑपरेशन पूर्ण ना पारडी ठाण्याअंतर्गत सुरू आहे. त्या अनुषंगाने आमच्या DB पार्टीचे जे PSI आणि त्यांच्या टीमने आपल्या भवानीनगर एरियात दिलीप राऊत म्हणून व्यक्ती आहे, त्याने त्याच्याकडे जवळपास 1,04,000चा दारूचा माल देशी आणि विदेशी ह्या टाईपचे मिळून आला. त्याच्यावर आम्ही कारवाई केली आणि एवढा मोठा माल आमच्या टीमने ते जप्त केलं. त्याचबरोबर आमच्या ठिकाणी काल जुव्याची रेड झाली कापसी गावात. तिथे जवळपास 12 लोक जुवा खेळताना मिळून आले. त्यामध्ये त्यांचं पैसे आणि मोबाईल जप्त आहे. ह्या प्रकारे पाडव्या सणाच्या अनुषंगाने आमची मोहीम एकदम सक्त आहे आणि कुठेही जे इलिगल काम सुरू असेल त्या संदर्भाने आमची कारवाई सुरू आहे.
मॅम, जुव्यामध्ये किती आरोपी सापडले?
जुव्यामध्ये एकूण 12 आरोपी आहे आणि 8 मोबाईल जप्त आहेत त्यामध्ये.
आणि दारूच्या या केसमध्ये?
दारूच्या केसमध्ये एकच व्यक्ती आहे, दिलीप राऊत, आणि त्याच्याचकडे त्यांनी घरी न माल ठेवलेला नव्हता. त्याने वेगवेगळ्या ठिकाणी झाडी झुडपात ठेवलेला होता. ते माल आपण पूर्ण सर्चिंग करून ते जप्त केलं आणि ते टोटल माल 1,04,000 रुपयाचे.
समोरचा तपास मॅम कोणाकडे?
समोरचा तपास आता DB पाटीलकडेच आहे सध्या.
Okay, thank you.